हॅलो फ्रेंड्स, पास कसा चालू आहे अभ्यास? एकदम बेस्ट, बढिया. ओके, चला तर पाहूया मित्रांनो. बघा एक असा प्रश्न बघा, खूप छान आहे. एका संख्येच्या चाळीस टक्के मधून चाळीस वजा केले असता चाळीस उरतात, तर ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, असा सेम रिदम मध्ये असा जर प्रश्न असेल बघा, एका संख्येच्या चाळीस टक्के मधून चाळीस वजा केले असता चाळीसच उरतात. बघा प्रश्न कसा सोडवायचा, एक्सच्या चाळीस टक्के चाळीस टक्के आता यातनं किती वजा करायचा, चाळीसच वजा करायचा, बरोबर? किती उरतात, चाळीस उरतात म्हणे, बरोबर? तर बघा मित्रांनो, मग काय करायचं, हा इकडे वजा आहे ना तिकडे पाठवा, अधिक होईल, म्हणजेच काय होईल, चाळीस आणि चाळीस ऐंशी झाला, बरोबर? आता याला पाठवा इकडे, व्यस्त होणार, काय होणार म्हणजे शंभर जाणार वरती आणि चाळीस येणार मित्रांनो खाली, म्हणजे चाळीस एक चाळीस, चाळीस दुने ऐंशी, शंभर गुणीला दोन होणार मित्रांनो दोनशे, म्हणजे आन्सर येणार ऑप्शन नंबर सी. ओके, आणि लक्षात ठेवा मित्रांनो, असाच कोणताही प्रश्न बनवू द्या बघा, चाळीस चाळीस पन्नास, पन्नास टक्केतून पन्नास टक्के वजा केल्यास पन्नास आन्सर येतं, उत्तर फक्त दोनशेच लिहायचे. साठ असेल, साठ टक्के मधून साठ वजा केले असता साठच उरतात, तरी पण आन्सर दोनशे. असा कसाही प्रश्न येऊ द्या मित्रांनो, या याच्यामध्ये आन्सर डायरेक्ट दोनशे करून टाकायचे. ओके ना फ्रेंड्स, बस तर मग काय वाट पाहताय, फॉलो करून घ्यायचा, व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे आणि डिटेल व्हिडिओज पाहिजे असेल ना मित्रांनो तर BFC ACADEMY नावाचं आपलं युट्यूब चॅनल आहे, जायचंय, पूर्ण डिटेल मिळून जाणार. ओके.